नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येने महायुती आणि महायुतीचं देवेंद्र फडणवीस सरकार प्रचंड अडचणीत आलंय. म्हणजे या हत्येप्रकरणी वाल्मिक कराड ज्यांना मास्टरमाइंड समजले जाते त्यांना मकोकामध्ये पोलिसांनी अटक केली आहे. आता भास्कर वाल्मिक कराड सोबत इतर 8 जणांनाही अटक झाली आहे. ज्यांना अटक झाली आहे त्यांचे मास्टरमाइंड म्हणून वाल्मिक कराडांकडे पाहिलं जाते. वाल्मिक कराड यांच्या अटकेमुळे राष्ट्रवादीमध्ये, बीडच्या राष्ट्रवादीमध्ये खळबळ आहे. आता वाल्मिक कराड हे राष्ट्रवादीचे मंत्री dhananjay munde यांचे जवळचे आहेत, हे काही लपून राहिलेलं नाही. म्हणजे त्यामुळे आता विरोधकांनी dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी सुरू केली आहे. आका आणि हा मोठा आका असं सांगितलं जात आहे, पण dhananjay munde शांत आहेत. dhananjay munde यांचा राजीनामा मागण्याची हिंमत त्यांच्या पक्षाचे सुप्रीमो अजितदादा पवार यांनी सुद्धा केलेली नाही. अजितदादा यांचं एकच म्हणणं आहे की बाबा दोषींना माफी नाही, दोषी ठरत नाहीत तोपर्यंत राजीनामा प्रश्न येतो कुठे? वाल्मिक कराड यांच्यावर आतापर्यंत खंडणीचा गुन्हा होता, आता हत्येचा गुन्हा सुद्धा नोंदला आहे, तोही मकोका खाली. परंतु राष्ट्रवादी आणि अजितदादा धनंजय मुंडेचा राजीनामा घेण्याच्या मूडमध्ये दिसत नाहीत असं गेल्या 2-4 दिवसाच्या हालचालीवरून लक्षात येते. हां, त्यांनी एक केलंय, त्यांनी राष्ट्रवादीची बीड जिल्हा कार्यकारिणी बरखास्त केली आहे. या कार्यकारिणीमध्ये सारे लोक भास्कर कराडांचेच होते, ती त्यांनी बरखास्त केली आहे. दुसरं म्हणजे मंत्रिमंडळापासून मग मुख्य कार्यक्रमापासून धनंजय मुंडे यांना वेगळं ठेवलं जात आहे, अंतर ठेवलं जात आहे. काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महायुतीच्या आमदारांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीला धनंजय मुंडे नव्हते. तर का नव्हते? म्हणजे त्यांना कोणी सांगण्यात आलं की तुम्ही येऊ नका म्हणून, की ते स्वतःहून गेले नाहीत, की ते आले तर वेगळे पंचायत होईल अशी भीती अजितदादांना होती का? दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज मंत्रिमंडळाची महत्त्वाची बैठक होती. त्या बैठकीलाही धनंजय मुंडे यांनी दांडी मारली. धनंजय मुंडे 2 दिवसापासून परळीमध्ये आहेत. परळीमध्ये आज त्यांनी जनता दरबार घेतला. 12 ज्योतिर्लिंगापैकी एक मानलं जाते ते परळी वैजनाथचं दर्शन घेतलं. म्हणजे जनता दरबार घेतला, लोकांचे प्रश्न ऐकले, सोडवले. याचा अर्थ धनंजय मुंडे राजीनाम्याच्या मूडमध्ये नाहीत, पण ते वेट अँड वॉच करतायत. कशा करतात थांबले आहेत. जर राजीनामा नाही द्यायचा नाही त्यांना तर ते मंत्रिमंडळाच्या बैठकीला काय येत नाहीत, किंवा त्यांचं स्टेटमेंटही एवढ्यात काही आलेलं नाही. सुरुवातीला ते म्हणाले माझं नावच नाही, माझा संबंधच नाही या प्रकरणाशी, तर राजीनाम्याचा प्रश्न येतो कुठं असं सुरुवातीला धनंजय मुंडे यांनी म्हटलं होतं. पण आता आता परिस्थिती वेगळी आहे. वाल्मिक कराड हा त्यांचा सहकारी आहे होता, म्हणजे हे स्वतः मुंडेही कबूल करतात. आपल्या एका सहकार्याचा साथीदार खुनाच्या आरोपाखाली पकडला जात असेल आणि त्याची चौकशी केली जात असेल तर या सहकार्याचे मंत्रीपद कायम राखणे अजितदादांना तरी शोभते काय असा प्रश्न.
महाराष्ट्राची जनताच विचारते आहे की तुमचा साथीदार कुणाच्या आरोपाखाली पकडला जातो, तुम्ही त्याची काहीच जबाबदारी घेत नाही. म्हणजे सुप्रिया सुळे नाही, पंकजा मुंडे एकदा म्हणाल्या होत्या की वाल्मिक कराड शिवाय धनुभाऊचं पान हलत नाही. म्हणजे इतका प्रभाव होता वाल्मिक कराडचा धनंजय मुंडेवर. तर एवढं सारं असताना dhananjay munde कुठलीच हालचाल का करत नाहीत? ते बोलतही नाहीत, कुठलं स्टेटमेंटही नाही एवढ्यात त्यांचं. काल परळीला ते आपल्या फार्म हाऊसला होते, आज वैजनाथाच्या पूजा अर्चेत होते. म्हणजे नेमकं काय सुरू आहे? अजितदादांनी याबद्दल स्पष्ट भूमिका घेतली की तिकडे भाजप तटस्थ आहे. भाजपचं म्हणणं आहे की हा प्रश्न राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे. म्हणजे सुरुवातीपासून धनंजय मुंडेच्या मागे लागलेले भाजपचे आमदार सुरेश धस म्हणाले की बा भाजपचा नाही, हा राष्ट्रवादीचं घेणं आणि देणं आहे, राष्ट्रवादीचा अंतर्गत प्रश्न आहे. आता ठीक आहे, हे सरकार म्हणजे महायुतीचं सरकार आहे, तीन पक्ष मिळून बनलं आहे, त्यात राष्ट्रवादी एक घटक पक्ष आहे. परंतु शेवटी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांना काहीतरी निर्णय करावा लागेल, कारण शेवटी या सरकारची बदनामी होत आहे. म्हणजे भाजप नेहमी चारित्र्याच्या गोष्टी करते, थोडाही संशय असेल तर वेगळा विचार केला जातो. मग आपला सहकारी घटक पक्ष, त्या घटक पक्षाचा एक नेता मंत्री ज्याच्याकडे सारे संशयाने पाहतायत, त्याला राजीनामा द्यायला देवेंद्र फडणवीस का सांगत नाहीत?
ते असंही सांगू शकतात की बाबा सध्या चौकशी सुरू आहे तुमच्या साथीदाराची, त्यानिमित्ताने तुम्ही थोडं संशयाच्या भोवऱ्यात आले आहात, अडचणीत आले आहात तुम्ही लोकांच्या दृष्टिकोनातून, जनतेच्या दृष्टिकोनातून. त्यामुळे ही चौकशी होई, वाल्मिक कराडची चौकशी पूर्ण होईपर्यंत, या प्रकरणाची चौकशी पूर्ण होईपर्यंत तुम्ही बाजूला व्हा. ही चौकशी पूर्ण झाली, तुम्ही क्लीन, मिस्टर क्लीन निघाले तर तुम्हाला पुन्हा मंत्रिमंडळात घेतलं जाईल सन्मानाने. हे याआधी झालेलं आहे. म्हणजे खुद्द अजितदादावर सिंचन घोटाळ्याचे आरोप झाले, त्यात अजितदादा ताऊन सुलाखून शुद्ध होऊन निघाले, ते पुन्हा मंत्री झाले अजितदादा. असे अनेक प्रकरण आहेत आणि असे अनेक प्रकरणही आहेत की नुसतं संशय जरी व्यक्त झाला, लाल बहादूर शास्त्री रेल्वे अपघातात, रेल्वे अपघाताची जबाबदारी लाल बहादूर शास्त्रींनी घेतली, कारण ते रेल्वे मंत्री होते, राजीनामा दिला. अशोक चव्हाण आदर्श घोटाळा, चौकशी पूर्ण होण्याच्या आधीच त्यांनी राजीनामा दिला, द्यावा लागला. अंतुलेंनी एक प्रतिष्ठान बनवलं होतं, खाजगी प्रतिष्ठान, त्यात ते वादात आले, राजीनामा द्यावा लागला. म्हणजे काँग्रेसच्या मंत्र्यांनी, मुख्यमंत्र्यांनी राजीनामे दिलेले आहेत. त्यामुळे म्हणजे सरकारची जर स्वच्छ प्रतिमा ठेवायची असेल आणि स्वच्छतेचा दावा भाजप करत असेल तर मुख्यमंत्र्यांनी म्हणजे फडणवीसांनी हिंमत करावी लागेल. महायुतीमध्ये महायुती तुटली आणि समजा अजितदादाच गट बाजूला गेला तरी काही फरक पडत नाही भाजपला, सरकार पडत नाही. पण देवेंद्र फडणवीस ही हिंमत दाखवतील काय? फडणवीसांनी ही हिंमत दाखवली तर त्यांची इमेज आज आहे त्यापेक्षा अधिक उंच जाईल, त्यांची हाईट वाढेल. एक कर्तव्य कठोर नेता, कर्तव्य कठोर मुख्यमंत्री, रामशास्त्री बाण्याचा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची देशभर चर्चा होईल. परंतु प्रश्न हा आहे की देवेंद्र फडणवीस हा जुगार खेळतील का? कॉमेंट करा. नमस्कार.